नमस्कार, मी सोनाली, स्वागत आहे तुमचं माझ्या चवदार आणि चटकदार यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खानदेशी स्टाईल वांग्याचे भरीत. तर त्यासाठी दोन मोठ्या आकाराचे हिरवे वांगे घेतले मी. यांना जळगावचे वांगे असंही म्हणतात. त्यांना दोन्ही वांग्यांना पूर्णपणे तेल लावून घेतले मी. तेल लावलं गेलं की गॅसवर एक लोखंडाची जाळी ठेवली, त्यावर दोन्ही वांगे भाजून घेतले. दोन्ही वांग्यांना आलटून पलटून सगळं व्यवस्थित पूर्णपणे भाजून घ्यायचे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने त्यांना शिजले की नाही असं चेक करून घ्यायचे. दोन्ही वांगे काढून घेतले मी. त्याच जाळीवर हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या. हिरव्या मिरचींना पण थोडे तेल लावले होते मी. मिरच्या पूर्णपणे भाजल्या की एक एक करून त्या एका डिशमध्ये काढून घेतल्या. हिरव्या मिरचींना जास्त काळ्या होऊ द्यायच्या नाही, म्हणजे करपल्यासारख्या. दोन्ही वांग्यांचे साल काढून घेतले मी पूर्णपणे. साल काढल्या गेले की त्यांचे देठ कापून घ्यायचे आणि दोन्ही वांगे चेक करून घ्यायचे की मध्ये कीड आहे की नाही. दोन्ही वांग्यांना व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने मॅश करून घेतले. वांगे व्यवस्थित मॅश झाले आता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकले, शेंगदाणे टाकले आणि त्याचं जाडसर कूट तयार करून घेतलं. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या, लसूण टाकला, अद्रकचे तुकडे टाकले आणि जाडसर त्याचा खरडा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन कांदे घेतले मी. ते कांदे बारीक चिरून घ्यायचे.
त्यानंतर कांद्याची पात घेतली मी, ती पण बारीक चिरून घेतली. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकले 2 पळी. मोहरीची फोडणी केली, जिरे मोहरीची. शेंगदाणे टाकले. शेंगदाणे मस्त कडक होऊ द्यायचे. शेंगदाणे कडक झाले की हिंग टाकला त्यामध्ये. त्यानंतर कांदा टाकून तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटात कांदा परतून झाला आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटलेला हिरवी मिरचीचा खरडा टाकून तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मॅश केलेले वांगे त्यामध्ये टाकले. ते पण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले. 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे मिश्रण. मिश्रण परतलं की त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं, ते पण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कांद्याची पात टाकली. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर टाकायची. 2 ते 3 मिनिटं भरीत परतून घ्यायचे. त्यानंतर तयार आहे आपलं मस्त चमचमीत असं खानदेशी स्टाईल बनवलेलं वांग्याचं भरीत. तर तुम्ही पण नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच मराठमोळ्या खानदेशी स्टाईल नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.